Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते मीडियावाल्यांपासून. तर आता इथे यश म्हणतो, विद्यावहिनी तुम्हाला हे घर सोडून जायची काहीच गरज नाही असं म्हणतो आता यश. आणि खुश होते आता इथे विद्या आणि तिचा नवरा संदीप सुद्धा. अमृताला आणि यमुनाला मात्र आश्चर्य वाटतं काय झालं म्हणून. विद्याचे बाबा सुद्धा खूप खुश होतात. तर आता संदीप म्हणतो, बाबा प्लीज नका घेऊन जाऊ विद्याला, जावई बापू पदरात घ्या, माझ्या मुलीची चूक पुन्हा नाही करणार ती अशी, असं म्हणतात ते. येतो मी असं म्हणतात ते. बाबा असं म्हणते. आता विद्याने पाया पडते ती तिच्या बाबाच्या, सुखी राहा असं म्हणतात ते. येतो मी असं म्हणून निघून जातात तिचे बाबा आता. तर आता इथे संदीप हात पकडतो विद्याचा आणि रडत असते आता ती. तुम्ही प्लीज जा आता इथून असं म्हणते आता कावेरी मीडियावाल्यांना. बघताय काय असं म्हणत होता यश. ऐकलात ना तुम्ही, चला निघा इथून, निघा असं म्हणत होता यश. चला चला बाहेर बाहेर या, चला कॅमेरा खाली करा असं म्हणत होता यश. तर आता विद्या बघते कावेरीकडे. तर आता यश म्हणतो, थांबा थांबा, अहो कुठे चाललात, I am so sorry, मी तुम्हाला एवढं ओरडलो तुमच्यावर आणि thank you, तुम्ही माझ्या सांगण्यावरून हे सगळं नाटक केलं, तुमची खूप मदत झाली, thank you so much असं म्हणत होता यश. आणि एक मिनिट असं म्हणत होता तो आणि हे पैसे देतो त्यांना, हे छोटंसं गिफ्ट असं म्हणतो आणि पैसे देतो त्यांना, thank you sir असं म्हणत होता ते. आणि आता निघून जातात ते. तर आता इथे यश आणिच प्लॅन केलेलं असतं हे सगळं बघा प्रेक्षक हो. विद्याताई असं म्हणते आता कावेरी, तुम्ही शांत व्हा बघू असं म्हणते आता ती. वहिनी तर मी चांगल्या मनाने तुमची ओटी भरायला गेले आणि बघा काय झालं असं म्हणते आता विद्या. अहो ह्या सगळ्याचा आता तुम्ही विचार नका करू असं म्हणते कावेरी. तुम्ही रूममध्ये जाऊन थोडा वेळ आराम करा बघू असं म्हणते आता कावेरी. Thank you so much असं म्हणते आता विद्या कावेरीला. आणि आता ती बघते यशकडे आणि आता विद्या निघून जाते तिथून. आणि आता इथे यश आणि कावेरी असतात हॉलमध्ये. तर आता इथे कावेरी बघते यशकडे. यश आता तिला सांत्वना करतो आणि मुंडी हलवतो आपली. तर आता इथे यश आणि कावेरी बघतात तिच्याकडे म्हणजेच विद्याकडे. तर आता इथे यमुना घरातल्या सगळ्यांचे कपडे धुवत असते बघा प्रेक्षक हो. सगळा उठ्ठा सगळा उलटा कारभार आहे या घरात. त्या हलकट कावेरीची ओटी भरणारी ती विद्या अजून याच घरात आहे. आणि मी इथे काय करतेय, मी मोलकरणीसारखी कपडे धुतीये. हे सगळं ना त्या कावेरीमुळे झालंय असं म्हणते यमुना. सोडणार नाही आहे तिला मी असं म्हणते आता ती. तर तेवढ्यातच आता कावेरी येते. कावेरी तुझ्यामुळे माझ्यावर ही वेळ आली आहे ना, पण एक दिवस ना मी या कपड्यांसारखी तुला धुणार आहे असं म्हणते आता यमुना. अशी अशी धुणार आहे म्हणून आता करत असते ती आणि धुवत असते कपडे. तर आता कावेरी येऊन हसते यमुनावर हा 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 म्हणून. आणि आता ती कपडे आणलेली असते दोन बकेट भरून. कपडे धुताना बघितलेली स्वप्न खरी होत नाही तसं म्हणते आता कावेरी. मला धुवायची स्वप्न बघण्यापेक्षा ना ह्या दोन बादल्या घ्या आणि हे कपडे धुवून टाका असं म्हणते आता कावेरी. असं म्हणते आता ती. कावेरी तुला ना मी असं म्हणते आता यमुना. तर आता ती पाणी ओतायला बघते कावेरीवरती मग घेऊन. तर आता ती परत त्या कपड्यांवरच पाणी मारते. धुतलेली साडी परत ओली झाली असं म्हणते आता कावेरी. तुमचंच काम वाढलं हो असं म्हणते आता कावेरी.
पण काही म्हणा, जो काय राग काढायचा आहे ना तो या कपड्यांवर काढा ना, म्हणजे कसं सगळं फ्रस्ट्रेशन पण निघेल आणि कपडे पण धुवून निघतील एकदम स्वच्छ असं म्हणते आता कावेरी. अजिबात नाही असं म्हणते आता यमुना. माने फक्त ह्या घरातले कपडे धुवायला सांगितलेत आणि मी तुला ह्या घरातली समजतच नाही असं म्हणते यमुना. त्यामुळे तुझे कपडे मी धुणार नाही असं म्हणते यमुना. छे छे, मी माझे कपडे चुकून पण तुम्हाला धुवायला देणार नाही असं म्हणते कावेरी. इथे आल्यापासून एक पेला उचलून इथला पेला तिथे ठेवताना बघितलं नाही मी तुम्हाला. कामं करायची सवयच नाही आहे तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. नुसतं आयतं बसून खायचं माहिती आहे असं म्हणते आता कावेरी यमुनाला. तुम्हाला काय जमणार आहे कपडेच धुवायला आणि ते कपडे स्वच्छ धुवून निघतील ह्याची काय गॅरंटी पण नाही असं म्हणते कावेरी. तू जास्त बोलतेस हां आता असं म्हणते आता यमुना. कुणाचे कपडे आहेत हे असं म्हणते यमुना. हां असं म्हणते आता कावेरी. कपडे ना विद्याताईने दिलेत ह्या त्यांच्या बाबांचा शर्ट. ते काय झालं तुमच्यामुळे त्यांना तिथून इथे यावं लागलं ना, त्यांचे हे एक्स्ट्राचे कपडे धुवून द्या हां, आणि हे बालडीतले जे कपडे आहेत ना ते सुद्धा सगळे धुवून ठेवा एकदम स्वच्छ असं म्हणते त्या कावेरी. जमेल ना असं म्हणते त्या कावेरी. नाही तुम्हाला तोंड चालवायची सवय ना असं म्हणते त्या कावेरी. आज हात चालवायची आहेत म्हणून विचारलं असं म्हणते कावेरी. आता जातीस का इथून असं म्हणते आता यमुना. जाते असं म्हणते आता ती. यमुना ताई असं म्हणते आता कावेरी. गोड दिसताय हा तुम्ही कपडे धुताना, कामं करताना. माझ्या नंदेला कोणाचीच दृष्ट नको लागू असं म्हणून आता ती नजर काढते यमुनाची. एन्जॉय असं म्हणते आता कावेरी यमुनाला. ओके बाय असं म्हणते आता कावेरी. हम्म, चालू राहू दे असं म्हणते आता आणि कावेरी निघून जाते बघा प्रेक्षक हो तिथून. खूप फनी आणि मस्त सीन दाखवले. तर आता इथे यमुना चिडते आणि जोरात ओरडते ई करून. कावेरी असं म्हणते आता यमुना. विद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा साधतेस ना तू असं म्हणते आता यमुना कावेरीबद्दल. अगं पण त्याआधी ह्या घरात तू स्वतःची जागा तरी बळकट करायची होतीस असं म्हणते आता यमुना. कावेरी तू संपलीस आता असं म्हणते आता यमुना. आजच्या आज तुला ह्या घराबाहेर काढते का नाही ते बघशीलच तू असं म्हणते आता यमुना. आणि आता नवीन प्लॅन बनवते यमुना आणि आता ती कॉल करते आणि आता ती म्हणते हॅलो वकील साहेब. आणि आता ती काय बोलते ते दाखवत नाहीत बघा प्रेक्षक हो. व्हॉइस म्यूट आहे आता सध्या आणि काहीतरी सांगते ती आता वकील साहेबांना. डिवोर्स पेपर्सबद्दल असेल बघा प्रेक्षक हो. तर आता इथे रात्र झालेली असते आणि आता इथे दरवाजा आपटत असतं कोणीतरी कावेरीच्या रूमचा. तर आता ती उघडते आणि आता बघते तर काय यश असतो. अहो असं म्हणते कावेरी, तुम्ही इथे काय करताय? कोणीतरी पाहिलं तर आणि मा विद्या त्यावर किती चिडल्यात बघितलं ना, आता मा तुमच्यावर चिडल्या तर कसली शिक्षा देईल मी विचारही करू शकणार नाही, त्यापेक्षा तुम्ही जा ना इथून असं म्हणते आता कावेरी. दरवाजा पण उघडा आहे, तुम्ही जा ना, तुम्ही जा ना असं म्हणते आता कावेरी. कोणीतरी बघितलं तर किती प्रॉब्लेम होईल असं म्हणते आता कावेरी. तर आता ती येऊन दरवाजा बंद करते आणि आता इथे खिडकीतून आलेला असतो ना यश. मा आधीच चिडलाय तुमच्यावर आणि तुम्हाला इथे पाहिलं तर तुम्हाला कळत कसं नाही, जा तुम्ही इथून असं म्हणते आता ती. तर आता यश आणि कावेरीचा रोमॅन्टिक सीन सुरू होतो. तर आता यश म्हणतो श्श तर आता यश खूप जवळ येतो कावेरीच्या आणि कावेरी आपले डोळे मिटते बघा प्रेक्षक हो. आणि आता तो तिला दाखवतो काहीतरी आणि आता तो सुटकी मारतो आणि बघा असं म्हणतो तो तिला. तर आता यश लिहिलेली चेन असते, हे देणार होतो मी असं म्हणत होता यश. तुम्हाला काय वाटलं? तर आता इथे कावेरी लाजते खूप आणि निघून जाते तिथून. आणि आता खूप लाजते बघा ती प्रेक्षक हो. तर आता यश येतो आणि तिच्याजवळ थांबतो आणि आता तो तिला यश लिहिलेला पेंडेंट तिच्या गळ्यामध्ये घालतो. तर आता तो ती चेन घालतो तिच्या गळ्यामध्ये आणि आता खूप लाजत असते कावेरी आणि खुश पण असते ती. तर आता ते दोघं एकमेकांना बघत असतात आनंदाने. तुमचा नवरा असूनही स्वतःच्या हाताने मंगळसूत्र घालू शकलो नव्हतो मी असं म्हणत होता यश. म्हणून हे स्पेशल चेन असं म्हणत होता यश कावेरीला. ही तुम्हाला आठवण करून देईल की तुमचं यश कायम तुमच्यासोबत आहे असं म्हणत होता तो. आणि आता तो मिठी मारतो कावेरीला पाठीमागून आणि खूप रोमॅन्टिक सीन दाखवलाय बघा त्यांचा प्रेक्षक हो. ही ही चेन जोपर्यंत तुमच्या गळ्यात आहे तोपर्यंत यश आणि कावेरीला कोणीही वेगळं करू शकणार नाही असं म्हणत होता यश. तुम्ही खूप ग्रेट आहात कावेरी असं म्हणत होता यश. सगळे चिडले तुमच्यावर, पण तरीही ह्या घराला वाचवण्यासाठी, घरच्यांना एकत्र ठेवण्यासाठी लढताय तुम्ही असं म्हणत होता यश. एवढं धाडस, एवढे पेशन्स कुठून आणता तुम्ही असं म्हणत होता यश. मी खरंच खूप लकी आहे कावेरी असं म्हणत होता तो. मला तुमच्यासारखी बायको मिळाली आहे. लकी तर मी पण आहे ना. तुम्हाला या जन्मातच काय, पुढचे सात जन्मही कमवणार नाही आहे मी असं म्हणत होता यश. आणि आता तो कावेरीचे लाड करतो. तर आता कावेरी त्या चेनला पप्पी देते बघा प्रेक्षक हो. आणि आता ते दोघं एकमेकांकडे बघत असतात आणि खुश असतात खूप आणि एकमेकांना मिठीसुद्धा मारतात ते आता. म्हणजे यश आणि कावेरी आणि रोमॅन्टिक सीन चालू असतो त्यांचा. तेवढ्यातच आता मोहित येतो आणि म्हणतो यामी आत्ताच्या आता बाहेर ये असं म्हणतो आता मोहित. मी आधी बाहेर जातो मग तुम्ही या असं म्हणतो होता यश. तर आता इथे यश खिडकीतून बाहेर येतो आणि आता कावेरी बघते नीट गेला का नाही यश म्हणून. तर आता ती खिडकी लावून घेते बघा प्रेक्षक हो. मोहित चिचू असं म्हणत होता यश, काय झालं? यामी आत्ताच्या आत्ता बाहेर ये असं म्हणत होता मोहित यमुनाला. मोहित जिजू काय झालंय असं म्हणत होता यश. पप्पा असं म्हणून पार्थ येत होता. जिजू काय झालंय असं म्हणत होता यश. मोहित असं म्हणत होता यमुना. ही कुठली पद्धत आहे रे घरात एंटर करायची असं म्हणत होता यमुना. पार्थ असं म्हणत होता यश. बाळा तू आईबाबांना बोलू दे, तू जा बाहेर जाऊन खेळ, अनुष्का तूही जा सोबत असं म्हणत होता यश. तर अमृता सुद्धा आलेली असते बघा प्रेक्षक हो. काय डोकं वगैरे फिरलंय काय तुझं असं म्हणत होता मोहित. काय डिवोर्स पेपर्स असं म्हणत होता मोहित. का मागवले आहेत तू वकिलाकडून असं म्हणत होता मोहित. डिवोर्स पेपर्स का मागवले असतील यमुना वहिनीने असं म्हणत होता विद्या. हे बघ आम्ही कुठलाही प्रॉब्लेम कितीही मोठा असला तरी सामंजस्यपणे सोडवता येतो असं म्हणते म्हणतो होता मोहित. असा टोकाचा निर्णय घ्यायचा नसतो असं म्हणत होता तो. लग्न म्हणजे काय खेळ वाटला का गं तुला असं म्हणत होता तो. आणि जर सोड माझा नाही, निदान आपल्या बाळाचा तरी विचार करायचा पार्थचा असं म्हणत होता तो. आताही मला सांग तुला कसं कळलं मी डिवोर्स पेपर्स मागवलेत ते असं म्हणत होता यमुना. ते महत्त्वाचं नाही आहे असं म्हणत होता मोहित. पोलीस इन्स्पेक्टर आहे मी, ओळखी आहेत माझ्या.
ह्या वकीलच्या असिस्टंटने आणून दिलेत मला असं म्हणत होता मोहित. मूर्ख आहे तो असिस्टंट असं म्हणते आता यमुना, कारण हे डिवोर्स पेपर्स मी आपल्यासाठी मागितलेच नाही आहेत असं म्हणते आता ती. मग कोणासाठी मागवलेस असं म्हणत होता यश. तुझ्यासाठी असं म्हणते आता यमुना. माझ्यासाठी असं म्हणत होता यश. ओ यश असं म्हणते आता यमुना, तुझ्यासाठी. मला काळजी आहे माझ्या भावाची. लग्नाच्या दिवशी नाही का तू म्हणाला होतास की कावेरीच्या प्लॅनमध्ये तू सामीलच नाही आहेस, तर त्याला आठवतं जी मुलगी माझ्या आईच्या विरोधात जाते, माझ्या माच्या विरोधात जाते, ती माझी बायको असूच शकत नाही असं म्हटलेलं असतं ना यश. आणि त्या घुंगटमध्ये असलेली अमृता नाही आहे, कावेरी आहे, हे तुला माहीतच नव्हतं असं म्हणते यमुना. भर लग्नाच्या मांडवात तू विश्वासघात केलास माझा असं म्हटलेले असते ना सुलक्षणा. विश्वास ठेव माझ्यावर, ह्यातलं काहीच माहीत नव्हतं मला असं म्हणत होता यश. नव्हतंच माहीत मला असं म्हणत होता यश. तेच तर असं म्हणते यमुना. म्हणूनच मला खूप वाईट वाटलं रे. आणि खरं सांगू का यश, मला ना मला अमृताची दया आली असं म्हणते यमुना. बघ तिच्याकडे किती दुःखी आहे रे ती असं म्हणते आता यमुना. तुझं लग्न झालंय कावेरीशी, पण तरीही ती अजून ह्याच आशेवर आहे की ठरल्याप्रमाणे तुम्हा दोघांचं लग्न होईल असं म्हणते आता यमुना. तर अमृता पण नाटक करते आता इथे. तुला पण कावेरीचं वागणं पटलेलं नाही आहे का नाही, म्हण मग ह्या डिवोर्स पेपर्सवर साईन कर आणि कावेरीला डिवोर्स देऊन मोकळा हो असं म्हणते आता यमुना. यशला बघा प्रेक्षका हो, यशला इथे खूप धक्का बसलेला असतो, जरा शांत बसवत नाही आहे ह्या बाईला. आता हे काय नवीन असं म्हणते आता विद्या. आणि आता विद्या लगेच जाते आणि कावेरीकडे जाते बघा प्रेक्षका होती तिला सांगायला. यामी ताई असं म्हणते आता अमृता. अगं किती विचार करशील माझ्या असं म्हणते आता अमृता. अमृता खरं सांगू का असं म्हणते आता यमुना, ही आयडिया मला तुझ्यामुळेच आली असं म्हणते आता यामी. हे बघ यश, कावेरीशी लग्न झालं म्हणजे तू आयुष्यासाठी तिच्याबरोबर बांधला गेलास असं नाही आहे रे असं म्हणते आता यमुना. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, आम्ही सगळे आहोत ना असं म्हणते यमुना. मी खरंच सांगते, लग्न मोड असं म्हणते यमुना आणि अमृताशी लग्न कर असं म्हणते आता यमुना. यश असं म्हणते आता अमृता. यामिताई जे म्हणते ते पटतंय मला असं म्हणते आता अमृता. तर आता मोहितला पण कळतच नाही काय करायचं ते. तू देऊन टाक ना त्या कावेरीला डिवोर्स असं म्हणते आता अमृता. हे बघ तिलाही कळू दे की माझं या घरात काय स्थान आहे असं म्हणते अमृता. मोहितला कळलेलं असतं की अमृता किती चालबाज आहे ते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी आपल्या खोलीमध्ये असते आणि आता ती आरशात बघत असते की तिला पेंडंट दिलेला असतो ना यश. कावेरी वहिनी कावेरी वहिनी म्हणत आता विद्या येते. तुमचे तुमच्या आणि यश भाऊजीचे डिवोर्स असं म्हणते ती. काय काय असं म्हणते आता कावेरी, डिवोर्स पेपर्स असं म्हणते आता विद्या. बाहेर चला बाहेर चला, यश भाऊजी साईन करतील डिवोर्स पेपर्सवर प्लीज असं म्हणते आता विद्या. काय असं म्हणते आता कावेरी. कर साईन यश असं म्हणते आता यमुना. कर साईन यश, साईन कर डिवोर्स पेपर्सवर असं म्हणते आता यमुना यशला. आणि यशला काय करायचं समजतच नसतं. यश असं म्हणते आता यमुना, हीच वेळ आहे मलाही दाखवून द्यायची की तू आपल्या कुटुंबाबरोबर आहेस, त्या कारस्थानी कावेरी बरोबर नाहीस असं म्हणते आता यमुना. त्यामुळे सया कर असं म्हणते आता यमुना. तर आता इथे यशला काय करायचं समजतच नसतं आणि अमृता खूप खुश असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश बघतो ते पेपर्स काय काय लिहिलेलं आहे त्याच्यावर म्हणून आणि वाचत असतो आता तो.
मोहित पण तिथेच थांबलेला असतो आणि यशचं वाचून होतं सगळं. तर आता यमुना पेन देते तिच्या हातामध्ये, घे असं म्हणते आता यमुना. तर आता यश पेन घेतो आपल्या हातामध्ये. खूप खुश असते इथे आता यमुना. तर आता इथे यश साईन करणार असतो बघा प्रेक्षक हो, पण आता त्याला काय करायचं सुचत नसतं आणि आता यमुना म्हणत असते कर साईन कर साईन म्हणून फोर्स करत असते त्याला. आणि अमृता खूप जास्त खुश असते आणि आता यश साईन करणारच असतो. तेवढ्यातच आता कावेरी येते आणि पेपर्स घेते आपल्या हातामध्ये. तर आता यमुना आणि अमृताला शॉक बसतो. तर आता इथे कावेरी आपल्या हातामध्ये घेतलेले असते ते पेपर्स आणि आता यश साईन करायच्या आधीच तर आता विद्या पण येऊन थांबते तिथे. तर आता इथे कावेरी आपल्या हातामध्ये पेपर्स घेते आणि बघते ती यमुनाकडे आणि यशसुद्धा आता उभारतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी वाचायला लागते ते पेपर्स आणि ती वाचते आता. काय गं असं म्हणते आता यमुना, काय धक्का बसला का तुला असं म्हणते आता यमुना. तर आता इथे कावेरी म्हणते नाही असं म्हणते आता ती, पेपर्स नीट आहेत ना हे चेक करत होते असं म्हणते आता कावेरी. बरोबर आहेत, हे घे बिंदास साईन करा असं म्हणते आता ती आणि ती पेपर्स देते आता यशला. पण मी सही करणार नाही असं म्हणते आता कावेरी. म्हणजे असं म्हणते आता यमुना. यमुना ताई असं म्हणते आता कावेरी, तुमचे मिस्टर पोलीस आहेत ना, मग तुम्हाला साधे नियम माहीत नाही असं म्हणते आता कावेरी. अहो किती जणांची लग्न त्यांच्या मनाविरोध झाली आहेत, पण त्यांचा डिवोर्स कुठे होऊ शकलाय असं म्हणते आता कावेरी. कारण डिवोर्ससाठी दोघांची संमती असावी लागते असं म्हणते आता कावेरी. बरोबर ना मोहित जीजू असं म्हणते आता कावेरी. बरोबर असं म्हणत होता मोहित. कावेरी बरोबर बोलते असं म्हणत होता मोहित. त्यामुळे यशने लाख सही करू देत ह्या पेपर्सवरती, मी सही केली तर डिवोर्स होईल ना असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या म्हणते खूप अक्कल आहे वहिनींना. आणि आता कावेरी म्हणते माझा जीव गेला तरी मी या डिवोर्स पेपर्सवर सही करणार नाही. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. एवढं झणझणीत जेवण केलंयस तू असं म्हणते आता पौर्णिमा. आता इथे फक्त माझ्या आवडीचं बनणार आहे असं म्हणते आता कावेरी. आणि मी जे बनवेन ते तुम्हाला आवडीने जेवावं लागणार असं म्हणते कावेरी. आम्हाला नको आहे तुझ्या हातचं जेवण असं म्हणते आता यमुना. त्यापेक्षा फ्रुट्स खाईन मी असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यातच आता कावेरी फेकते चाकू आणि बरोबर जाऊन आता ॲपलवर पडतो तो. जेवणाचा अपमान करायचा नाही असं म्हणते आता कावेरी. मुकाट्याने जेवायचं असं म्हणते आता ती यमुनाला. मला बघायचं आहे तू काय करतेस ते असं म्हणते आता यमुना. तर आता रिकॅपसुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.